तुम्ही आतापर्यंत खूप थालीपीठं खाल्ली असणार, आता थालीपीठ डोसा खाऊन बघा. थालीपीठ डोसा बनवायच्या आधी आपण त्यासोबत खाण्यासाठी मस्त चटणी बनवूयात. त्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले अर्धी वाटी शेंगदाणे टाकायचे आहेत. त्याच वाटीने पाव वाटी फुटाण्याची डाळ किंवा डाळवं टाकायचे आहेत. तुम्ही दोन्हीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार किंवा चटणी किती हवी त्यानुसार कमी जास्त घेऊ शकता. नंतर यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकायच्या, 3 लसूण पाकळ्या टाकायच्या आणि 2 ते 3 आल्याचे काप टाकायचे. चटणीला रंग आणि चव छान येण्यासाठी भरपूर कोथिंबीर टाकायची. नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं, पाव चमचा जिरं टाकायचं, नंतर थोडंसं पाणी टाकायचं आणि मिक्सरचं झाकण लावून चटणी मिक्सरला छान वाटून घ्यायची आहे. चटणी थोडीशी आंबटसर तुम्हाला हवी असेल तर यामध्ये तुम्ही 1 चमचा लिंबाचा रस टाकू शकता. सोबतच अर्धा चमचा साखर टाकली तरी सुद्धा चालेल. आवश्यकतेनुसार पाणी टाकून मिक्सरला मी ही चटणी छान बारीक अशी वाटून घेतलेली आहे. आता ही वाटून घेतलेली चटणी आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. ही चटणी मला थोडीशी घट्ट वाटत आहे, त्यामुळे मिक्सरचं भांडं विसळून थोडंसं पाणी मी यामध्ये वाढवून घेतलेलं आहे. इथे तुम्हाला ही चटणी किती घट्ट किंवा किती पातळ हवी त्यानुसार तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी जास्त टाकू शकता. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ सुद्धा नाही, तर मध्यम अशी ही चटणी बनवून घेतलेली आहे. आता या चटणीवरती आपल्याला मस्त तडका टाकायचा आहे. त्यासाठी तडका कढईमध्ये 1 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा यामध्ये मोहरी टाकायची. ही मोहरी सुद्धा चांगली फुटू द्यायची. मोहरी चांगली फुटल्यानंतर यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकायची. नंतर 2 सुक्या लाल मिरच्या टाकायच्या, पाव चमचा जिरं टाकायचं. जिरं छान फुलल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हिंग टाकायचं आणि सर्व साहित्य 5 ते 10 सेकंद तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. मोहरी टाकताना तेल कडकडीत गरम केलेलं होतं, त्यामुळे मोहरी टाकल्यानंतर गॅस लगेच बंद करायचा, नाहीतर आपला हा तडका लगेच जळू शकतो. आता हा गरमागरम तडका बनवून घेतलेल्या चटणीमध्ये टाकायचा आहे आणि अगदी हलक्या हाताने चटणीमध्ये एकत्र करून घ्यायचा आहे. असा तडका दिल्यामुळे चटणी दिसायला तर छान दिसते, सोबतच चवीला सुद्धा अप्रतिम होते. इथे डोस्याबरोबर खाण्यासाठी आपली चटणी तयार झालेली आहे. लगेचच आपण डोसा बनवायला घेऊ. तर डोसा बनवण्यासाठी इथे मी एक खलबत्ता घेतलेला आहे. या खलबत्त्यामध्ये 3 ते 4 लसूण पाकळ्या टाकायच्या, 1 इंच आल्याचं काप टाकायचं, नंतर 3 हिरव्या मिरच्या इथे मी टाकलेल्या आहेत, ह्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. नंतर अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे आणि याचा मस्त आपल्याला एक ठेचा बनवून घ्यायचा आहे. इथे मी हे सर्व साहित्य खलबत्त्यामध्ये ठेचून घेत आहे, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरला सुद्धा बारीक करून घेऊ शकता. इथे आपला ठेचा बनवून तयार झालेला आहे. शक्यतो बारीकच करण्याचा प्रयत्न करायचा. थोड्या वेळासाठी हा ठेचा आपण बाजूला ठेवून घेऊ आणि पुढची स्टेप बघू. आता आपण थालीपीठ डोस्यासाठीचं बॅटर बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये एक छोटी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे.
गव्हाचं पीठ तुम्ही चाळून घेऊ शकता किंवा न चाळता घेतलं तरी सुद्धा चालेल. नंतर त्याच वाटीने एक वाटी मी इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. नंतर त्याच वाटीने एक वाटी बेसन पीठ सुद्धा घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने एक वाटी तांदळाचं पीठ सुद्धा इथे मी घेतलेलं आहे. तुमच्याकडे बाजरीचं पीठ असेल तर तुम्ही यामध्ये एक वाटी बाजरीचं पीठ सुद्धा टाकू शकता. सर्व पीठ छान एकत्र करून घ्यायचं आणि यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून डोसासाठीचं बॅटर किंवा डोस्याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. थालीपीठ बनवत असताना आपल्या घरामध्ये असलेली 4 ते 5 प्रकारची पीठं आपण त्यामध्ये वापरतो. हा डोसा बनवत असताना सुद्धा आपण यामध्ये 4 ते 5 प्रकारची पीठं वापरलेली असल्यामुळे या डोस्याला थालीपीठ डोसा असं म्हटलं जातं. फक्त वेगवेगळ्या प्रकारची पीठच नाही तर थालीपीठामध्ये जे काही साहित्य वापरलं जातं ते सर्व साहित्य यामध्ये सुद्धा वापरलं जातं. एकही गुठळी न होता इथे पीठ मी छान भिजवून घेतलेलं आहे. नेहमीच्या डाळ तांदूळाच्या डोस्याच्या पिठापेक्षा हे पीठ आपल्याला खूप जास्त पातळ बनवायचं आहे, त्यामुळे इथे मी अंदाजे अर्धा ग्लास ते पाऊण ग्लास एवढं पाणी वाढवलेलं आहे आणि परत एकदा सर्व छान एकत्र करून घेतलेलं आहे. इथे तुम्ही हे मिश्रण बघू शकता किंवा डोस्याचं बॅटर बघू शकता, खूप जास्त पातळ असं बनवलेलं आहे. या मिश्रणामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. नंतर पाव चमचा हळद टाकायची. थोडासा रंग छान येण्यासाठी इथे मी बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे. तिखटपणासाठी आपण हिरवी मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला असल्यामुळे बेडगी मिरची पावडर ही फक्त मी कलरसाठी वापरलेली आहे, ही अजिबात तिखट नसते. नंतर पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा धने पावडर आणि पाव चमचा गरम मसाला यामध्ये टाकायचा आहे. नंतर बनवून घेतलेला लसूण, जिरं, हिरव्या मिरचीचा ठेचा सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा. नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा छान बारीक चिरून यामध्ये टाकलेला आहे. नंतर थोडीशी कढीपत्त्याची पानं सुद्धा छान बारीक चिरून यामध्ये टाकायची आहेत. आता टाकलेलं सर्व साहित्य या मिश्रणामध्ये छान एकत्र करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही किसलेला गाजर किंवा बारीक चिरलेली ढोबळी मिरची म्हणजे सिमला मिरची सुद्धा टाकू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार कुठल्या पण भाज्या तुम्ही यामध्ये टाकू शकता. डोसा छान चटपटीत होण्यासाठी यामध्ये मी अर्धा चमचा चाट मसाला टाकलेला आहे. तुम्ही नाही टाकलात तरी सुद्धा चालेल. डोस्याचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. लगेचच आपण डोसे बनवायला घेऊ. डोसे बनवण्यासाठी इथे मी नॉनस्टिकचा डोसा तवा वापरलेला आहे. या डोस्यासाठी शक्यतो नॉनस्टिक डोसा तवाच वापरायचा, कारण दुसऱ्या तव्यावरती हे डोसे व्यवस्थित होत नाहीत. या डोसा तव्याला मी अगदी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. नॉनस्टिक असल्यामुळे तेल नाही लावलं तरी सुद्धा चालेल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डोसा बॅटर या तव्यावरती टाकत असताना तवा छान कडकडीत गरम असायला हवा आणि गॅसची फ्लेम ही मोठीच असायला हवी. यावरती आता वाटीच्या मदतीने एक वाटी आपला डोसा बॅटर टाकून घ्यायचा आहे. सुरुवातीला बॅटर तव्याच्या मध्यभागी टाकायचं, नंतर कडेकडे टाकायचं. तुम्ही बघू शकता डोस्याला जाळी खूपच छान पडलेली आहे. डोसा पूर्ण पसरवून झाल्यानंतर गॅस हा आपल्याला कमी ते मध्यम ठेवायचा आहे आणि कमी ते मध्यम आचेवरती डोस्याची वरची बाजू पूर्ण सुकल्यानंतर यावरती एक चमचा तेल सोडून घ्यायचं आहे. तवा नॉनस्टिक आहे त्यामुळे तेल नाही टाकलं तरी सुद्धा चालेल, पण थोडंसं तेल टाकल्यामुळे डोसा सुद्धा चविष्ट लागतो.
आता कमी ते मध्यम आचेवरती डोस्याच्या खालच्या बाजूला मस्त डार्क तांबूस रंग येईपर्यंत हा डोसा आपल्याला असा शिजवून घ्यायचा आहे. डोस्याच्या वरच्या बाजूने जाळीला असा तांबूस रंग यायला सुरुवात झाली की डोसा पलटवून घ्यायचा आहे आणि डोस्याची खालची बाजू सुद्धा 1 ते 1.5 मिनिट छान कमी ते मध्यम आचेवरती शिजवून घ्यायची आहे. डोसा आपला पूर्ण तयार झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊ. हा डोसा खूप जास्त कुरकुरीत होत नाही आणि खूप जास्त धिरड्यांसारखा मऊ लुसलुसीत सुद्धा होत नाही. पण जर तुम्हाला हा डोसा खूप जास्त कुरकुरीत हवा असेल तर सर्व पीठ एकत्र करत असताना त्यामध्ये 1 वाटी रवा सुद्धा टाकायचा. रवा टाकल्यामुळे डोसा हा खूप जास्त कुरकुरीत होतो आणि चवीला सुद्धा छान लागतो. इथे मी तुम्हाला परत एक डोसा बनवून दाखवते. पहिल्या डोस्यावरती आपण 1 चमचा तेल टाकलेलं असल्यामुळे ते तेल तव्याला लागलेलं असते, तर टिश्यू पेपरने किंवा एखाद्या कापडाने तेल तव्यावरती छान पुसून घ्यायचं आणि मोठ्या आचेवरती तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि नंतरच आपल्याला वाटीच्या मदतीने यावरती डोस्याचं बॅटर टाकून घ्यायचं आहे. संपूर्ण डोसा करत असताना गॅस हा कमी ते मध्यमच ठेवायचा, कुठेही मध्यम ते मोठा किंवा मोठा अजिबात करायचा नाही. इथे आपला दुसरा डोसा सुद्धा बनवून तयार झालेला आहे आणि या डोसाला सुद्धा तुम्ही बघू शकता खूपच सुंदर जाळी पडलेली आहे आणि रंग सुद्धा अप्रतिम आलेला आहे. तुम्हाला तर खूप जास्त कुरकुरीत डोसे आवडत असेल तर बॅटर किंवा मिश्रण बनवत असताना त्यामध्ये 1 वाटी रवा तुम्ही नक्कीच टाकू शकता. इथे आपले थालीपीठ डोसे खाण्यासाठी तयार झालेले आहेत आणि सोबत खूप जास्त चविष्ट अशी शेंगदाणा आणि फुटाण्याच्या डाळीची चटणी सुद्धा. या डोस्यांमध्ये आपण सर्व साहित्य, सर्व मसाले टाकलेले असल्यामुळे हा डोसा तुम्ही असा सुद्धा खाऊ शकता, खूप चविष्ट लागतो. मग एकदा तरी तुमच्या घरी हा थालीपीठ डोसा तुम्ही बनवून बघा आणि तुम्हाला आजचा थालीपीठ डोसा कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जरा देखील आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.